वारकरी संप्रदायामध्ये जाती धर्माला अजिबात महत्त्व नाही. या संप्रदायाने जाती धर्माच्या भिंती पाडून समतेचा पुरस्कार केला. या संप्रदायात जेवढे काही संत असतील हे सगळे संत अठरा पगड जातीतील आणि सर्व धर्माचे संत आहेत. वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक धर्माचा संत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने मी तुम्हाला सांगेल, वारकरी संप्रदायामध्ये जवळपास सतरा ते अठरा मुसलमान धर्मातील संत आहेत. मुसलमान व्यक्ती वारकरी संप्रदायामध्ये आल्या आणि ते संत पदाला गेल्या. एवढंच का तर आजही वारकरी संप्रदायामध्ये मुसलमान कीर्तनकार तुम्हाला पाहायला मिळतील. जे धर्माने जातीने मुसलमान आहेत त्यांची कीर्तनं वारकरी संप्रदायामध्ये आजही आहेत. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी एका मुसलमान व्यक्तीला वारकरी संप्रदायात आणलं आणि वारकरी संप्रदायामध्ये आणून त्या ठिकाणी त्याला संत पदावर पोहोचवलं. त्या व्यक्तीचं नाव आहे आंगडशहा फकीर. हे जातीनं धर्माने मुस्लिम आहेत, परंतु तुकाराम महाराजांसोबत त्यांची मैत्री झाली आणि तुकाराम महाराजांसोबत मैत्री झाल्यामुळे त्यांनी वारकरी संप्रदायाचा स्वीकार केला आणि वारकरी संप्रदायाने त्यांना डोक्यावर घेतलं. आषाढी पालखी वारीचा जो सोहळा निघतो या सोहळ्यामध्ये आंगडशहा फकीराला अत्यंत मानाचं आणि महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून वारकरी संप्रदायाने मुसलमानांचा कधी द्वेष केलेला नाही, मुसलमानाचाच नाही तर कोणत्याच धर्माचा द्वेष केलेला नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी आंगडशहा नावाच्या एका मुसलमानाला वारकरी संप्रदायामध्ये कशा पद्धतीने घेतलं, आंगडशहा फकीर आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची भेट कशी झाली आणि जातीने धर्माने मुस्लिम असणारे आंगडशहा फकीर तुकाराम महाराजांची गाथा वाचून वारकरी संप्रदायाकडे कशा पद्धतीने आकर्षित झाले, हा सगळा वृत्तांत, हा सगळा इतिहास मोजक्या शब्दामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना खात्री आहे, वारकरी संप्रदायामध्ये जाती धर्माला अजिबात महत्त्व नाही. या संप्रदायामध्ये सगळ्या धर्माची लोकं आजही आपल्याला पाहायला मिळतील. आणि अजून एक धाडसाने सांगेल की वारकरी संप्रदायाने कोणत्याही धर्माचा त्या ठिकाणी पुरस्कार केलेला नाही. हा एक स्वतंत्र पंथ आहे, हा एक स्वतंत्र मार्ग आहे. या मार्गावर आपण विठ्ठलाची भक्ती करून त्या ठिकाणी आपलं संतपद प्राप्त करून घेऊ शकतो. तुम्हाला सांगेल, आंगडशहा नावाचा एक फकीर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या संपर्कात आला आणि तो संत झाला. आजही त्या आंगडशहा नावाच्या फकीराची कबर, समाधी पुण्यामध्ये तुम्हाला भवानी पेठेत पाहायला मिळेल. तर हा सगळा वृत्तांत कशा पद्धतीने घडला ते आपल्याला बघायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आंगडशहा फकीर एक सुफी संत आहेत. मुसलमान धर्मामध्ये जे सुफी संतांची जी परंपरा आहे, या सुफी संतांमध्ये आंगडशहा फकीर होते. हे मूळचे भवानी पेठमध्ये राहणारे होते. एके दिवशी काय झालं, आंगडशहा फकीर भिक्षा मागत असताना चिंचवड गावला गेले. चिंचवड गावला मोरया गोसाई नावाचे एक संत आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या दारामध्ये गेले आणि मोरया गोसाईच्या दारामध्ये जाऊन त्यांनी भिक्षा मागितली. आणि भिक्षा मागत असताना त्यांनी सांगितलं की माझी जी कटोरी आहे, माझा जो भिक्षा मागायचा कटोरा आहे, हा कटोरा जो कोणी मला पूर्ण भरून देईल जो कोणी मला हा कटोरा पूर्ण भरून देईल मी त्याच्या ठिकाणी शरणागती पत्करील, त्या माणसाचा विचार आचरणात आणेल. आणि म्हणून त्या ठिकाणी मोराया गोसाईकडे त्यांनी ते कटोरा भरून भिक्षा मागण्यासाठी प्रार्थना केली. परंतु मोराया गोसाईंनी त्या ठिकाणी त्यांना अनेक प्रकारचं दान दिलं, अनेक प्रकारची भिक्षा वाढली, तरी सुद्धा त्यांचा तो कटोरा भरत नव्हता. कारण अंगडशाह फकीरांना सिद्धी प्राप्त होती. त्या ठिकाणी त्यांच्याकडेही ती शक्ती होती, त्या शक्तीच्या जोरावर तो कटोरा भरत नव्हता. त्या मोराया गोसाईंनी सांगितलं की तो माझ्याकडे कटोरा भरणार नाही, हा कटोरा जर तुम्हाला पूर्ण भरायचा असेल तर तुम्हाला देहूमध्ये संत तुकाराम महाराज यांच्याकडे जावं लागणार, त्यांच्याकडे गेल्यावर तो तुमचा कटोरा एका सेकंदामध्ये पूर्ण भरेल. अंगडशाह फकीर संत तुकाराम महाराज यांना भेटण्यासाठी, त्यांचा पराक्रम पाहण्यासाठी देहू गावाकडे जातात आणि देहू गावाकडे गेल्यावर तुकाराम महाराजांचं घर विचारतात आणि तुकाराम महाराजांच्या घरी येतात आणि त्या ठिकाणी भिक्षा मागण्यासाठी प्रार्थना करतात. परंतु तुकाराम महाराज हे भंडारा डोंगरावर भजनासाठी गेले होते. तुकाराम महाराजांची गंगू नावाची मुलगी त्या दिवशी घरी होती आणि ती मुलगी त्या ठिकाणी हातामध्ये पीठ घेऊन त्या अंगडशाच्या झोळीमध्ये, त्या अंगडशा फकीराच्या कटोरीमध्ये वाढण्याचा प्रयत्न करत होती. आणि हे वाढत असताना अंगडशा फकीराने सांगितलं की एवढ्याशा चिमूटभर पिठाने माझी झोळी आणि माझी कटोरी भरणार नाही, मला अजून काहीतरी पाहिजे जेणेकरून माझी कटोरी भरेल. तेवढ्यात ती गंगू म्हणते, बाबा याने तुमची कटोरी भरणार. तेवढ्यात तिने ते पीठ टाकलं आणि अंगडशा फकीराची कटोरी त्या ठिकाणी भरली आणि त्या कटोरीमधून, त्या झोळीमधून पीठ खाली सांडू लागलं. म्हणजे काय, तर अंगडशा फकीरांना प्रचिती आली आणि त्या अंगडशा फकीराने विचारलं, बाळा तुझं नाव काय, तुझं नाव तुकाराम आहे का? तर त्या टायमाला ती सांगते, बाबा माझ्या वडिलांचं नाव तुकाराम आहे, माझं नाव तुकाराम नाही, मी तुकाराम महाराजांची मुलगी आहे. अंगडशा फकीराच्या लक्षात आलं की तुकाराम महाराजांची मुलगी जर आपली झोळी भरू शकते तर नक्कीच तुकाराम महाराज आपल्या आयुष्याचं कल्याण करू शकतात. आणि म्हणून तो अंगडशा फकीर ज्या टायमाला तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर गेले होते, तुकाराम महाराजांच्या मागोमाग तो अंगडशा फकीर भंडारा डोंगरावर जातो आणि तुकाराम महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवतो आणि सांगतो, मी जाती रे धर्माने मुसलमान आहे, मला वारकरी संप्रदायामध्ये घ्या, मी हिंदू धर्म स्वीकारायला तयार आहे. परंतु तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुम्हाला तुमचा धर्म सोडायची गरज नाही, तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करा, वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही तुमचा त्या ठिकाणी प्रवेश करू शकता. वारकरी संप्रदायामध्ये येण्यासाठी तुम्हाला तुमचा धर्म सोडायची गरज नाही. आणि म्हणून अंगडशा फकीरांची आणि तुकाराम महाराजांची मैत्री जमली आणि तुकाराम महाराजांचा जो काही गाथा होता तो अंगडशा फकीराने पूर्ण वाचला आणि तुकाराम महाराजावर अंगडशा फकीराचं प्रेम जडलं. आणि जवळच अंधेरी बाग म्हणून एक देहूच्या बाजूला त्या ठिकाणी एक ठिकाण आहे, या ठिकाणावर अंगडशा फकीर राहत होता. याच्यावरून काय होतं सिद्ध मित्रांनो की तुकाराम महाराजांनी कोणत्याही जाती धर्माला अजिबात महत्त्व दिलं नाही. मुसलमान धर्माने असणारा अंगडशा फकीर तुकाराम महाराजांनी त्याचा स्वीकार केला. आजही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जर पालखी सोहळा निघाला तर अंगडशाह फकीराच्या ठिकाणी विसाव्याला थांबते.
जो मान तुकाराम महाराजांना आहे तोच मान आंगडशाह फकीराला असतो. आणि एवढंच काय, आंगडशाह फकीर हे वारकरी संप्रदायातले संत असल्यामुळे ते जातीने धर्माने जरी मुसलमान असले तरी त्यांच्या कबरीसमोर आजही मांसाहार निवद दाखवल्या जात नाही, कोणता बक त्या ठिकाणी बली दिल्या जात नाही, त्यांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य त्या ठिकाणी देण्याची परंपरा आहे. आणि म्हणून ह्या आंगडशाह फकीरांच्या जीवनाचं सोनं वारकरी संप्रदायाने केलं. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवरून काय सिद्ध होतं, तर वारकरी संप्रदाय स्वीकारण्यासाठी आपल्याला कोणत्याही धर्माचा आणि कोणत्याही जातीचा त्याग करण्याची गरज नाही. वारकरी संप्रदाय हा विचार आहे, हा प्रणाली आपण ती मोठ्या आनंदाने कुठल्याही गोष्टीचा विचार न करता स्वीकारू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.